बंडू, तू लय आवडलाय मला. तू म्हणला होता ना माझ्याशी लग्न करतो, पण आता मीच तुझ्याशी लग्न करतो बंडू.
ए नाही, बंडू सोबत फक्त मीच लग्न करणार.
आयला तुषार, गावात काय आता पहिल्यासारखं मन लागणार राव.
काय करा बाबा, काय झालं?
अरे ती करमणुकीचं एक साधन होतं मंदी, तिचं बी लग्न झालं.
हा
काय आता करमणुकीचं साधनच नाही राहिलं गावात. गावात राव वाटाणा गेलाय आता, गाव सोडून जाऊ वाटायले.
मग अरे गाव सोडून निघाला.
हम्म
काय विषय तुला मंदीला पाठवायची हाच विषय आहे ना फक्त.
हा ना हा ना अरे
मग लग्न झालंय ना तिचं, मग कोण म्हणतं लग्न झालेलं पटत नाही?
हा अरे लय प्रयत्न केले पण पटाना ना ते.
अरे तू गावात चार चार ठिकाणी हिंड, बाहेर हिंड, लोकांची लफडी कानावर येत्यात लग्न झाली तरी.
हा
तुला काय अडचण आहे पाठवायला मग मंदीला?
आईला खरं येते तो कानावर लफडे लोकांचे.
हा मग कोण म्हणलं लग्न झालेलं पटत नाही?
हा हा अरे पण प्रयत्न केलेत ना लय राव.
प्रयत्न केल्याशिवाय काय आहे का?
अरे पण करून बसलेत माझे प्रयत्न.
बर मंदीला पाठवायचे हाच विषय आहे ना तुला.
हा हा
मग माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय आयडिया?
मार्केटमध्ये आहे ना डिओ आलाय नवीन.
डिओ?
हा
काय डिओ हे?
हा ते स्प्रे असतो, स्प्रे स्प्रे मारलं ना बाया अशा अट्रॅक्ट होतात आपल्याकडे.
काय म्हणतो स्प्रेनी?
हा मग मग
कसं काय स्प्रेनी अट्रॅक्ट होते ना बाबा?
अरे ती जाहिरात नाही बघितली का? असा माणूस येतो, फसा फसा स्प्रे मारितो, लगेच सगळ्या बाया जवळ येतात.
आईला खरं ती जाहिरात बघितली होती राव मी टीव्हीवर.
<laughs> मग
काय पण ती जाहिरात खरी असेल का?
मग ती काय येडी म्हणून दाखवित्यात काय? खरंय म्हणूनच दाखवित्यात ना.
हा
मग तू ते स्प्रे घेऊन ये बाजारातून विकत, ते स्प्रे मार, मंदी बघ कशी जवळ अट्रॅक्ट होते त्या, एका मिनिटात पटल मंदी तुला.
हा ए, मी स्प्रे घेऊन येतो पटकन.
ऐकून घे, त्याच्यात पण दोन प्रकार असतात.
काय तुझीच बी?
हा मग मेल आणि फिमेल.
हा
तू जर मेल स्प्रे मारला तर बाया अट्रॅक्ट होतील म्हणजे मंदी, आणि फिमेल मारला तर माणसं अट्रॅक्ट होतील, माणसं.
हो. ए, माणसं नाही करायची अट्रॅक्ट मला.
हा मग ते बघून घे बाजारात जाताना.
बाया बाया बाया.
हा मेल स्प्रे घे.
हा
कोणता?
मेल मेल.
हा
मग आता चल येऊ का?
हा
हा आत्ता जाऊन स्प्रे घेऊन येतो.
लक्षात ठेव.
हो.
आयला बंड्या पण गेला, मग एकटा बसून काय करू इथं, जातो मी पण.
असं आहे का काय? बघतो ज्यांच्याकडे. ओ golu dada, अहो ऐका की, अहो गावात तुमच्या मागे कट कारस्थान चालू झाली.
ए काय माझ्या माग कट करत कोण करते?
हा ती बावकी, अहो तुमच्या बायकोला पाठवायसाठी त्या दोघांचा प्लॅन शिजतोय.
होय,
तो दुसऱ्या त्याला आयडिया देतोय आणि ते बंड्या ते फॉलो करतोय. कसला प्रिय आणायला सांगितलाय, ते प्रिय मारला ना मंदा आहे ना त्याच्या प्रेमात पडणार नाही असं दुसऱ्या सांगत होता.
चायला या बांड्याच्या आणि या दुसऱ्याला काय करावं रे? हा मा यांच्या थांब. कुठे कुठे ते?
ते बंड्या गेला आणाय तो प्रिय आणि दुसऱ्या गेला घरी.
हा होय, चल बघतो यांच्याकडे.
हा.
हे आता पाखरू जाळ्यात येणार ढांगचिक ढांगचिक, पाखरू मलाच पटणार ढांगचिक ढांगचिक. हे पाखरू ये पाखरा ये माग पाखरा.
हं?
नाही होय?
ये.
कसा वाटला सुगंध? आवडायला लागलो का मी आता?
हं?
आवडायला लागलो? पडली का माझ्या प्रेमात?
ए बंड्या, तुला काय डोकं बिकं आहे का रे? कशाला माझी वाट अडवतो? बावळट कुठला.
अगं अगं आईला ना ह्याच्यात आईला दुसऱ्याच्या. थांब जरा आता बघतो दुसऱ्या.
वा, काय सुगंध आहे. मी तर प्रेमातच पडलो त्या सुगंधाच्या पण आणि त्या माणसाच्या पण. बंडू.
बंडू तू लय आवडलाय मला. तू म्हणला होता ना माझ्याशी लग्न करतो, पण आता मीच तुझ्याशी लग्न करतो बंडू.
ए नाही, बंडू सोबत फक्त मीच लग्न करणार.
नाही नाही मीच करणार.
ए सरका, अरे मी तसला नाही ना, सरका नाही सोड.
ए बंडू, मी तुझ्या प्रे-
ए बंडू, तू मला लय आवडतोस.
ए दुसऱ्या खाली ये इकडं.
काय काय रे? काय?
हा असला कसला स्प्रे सांगितलास रे?
का काय झालं?
अरे त्या मंदीनं कान ठळलं ना मला.
कायला का बरं?
अरे ती तर नाही माग लागली, पण ती गोळ्या करण्याची एक एक चाळे करून माग लागली तर.
golya karanya येड्याकडे चाळे करायला रे.
हा
बघू बरं ते स्प्रे. अरे बांड्या, तुला मी मेल स्प्रे आणायला लावला तर हा फिमेल स्प्रे.
बघू.
मग
ए लवरो, मी आता त्या दुकानदाराला म्हणलं होतं मला मेल द्या म्हणून स्प्रे, पण त्यांनी काय फिमेल दिला काय?
बंडू.
त्याच्यामुळेच तुझ्या मागे लागली.
बंडू
असं आहे सरका, ए, सरका, मी नाही तसला.
बंडू मला लय आवडतो तू
अरे अरे मी दुसरे आहे, दुसरे आहे. बांड्या तिकडे पळालाय.
बंडू.
ए तरी मला आता उबट वास काय यायला लागला रे.
अरे यार करणे.
ए हा ना राव,
नाकातली केस जळाली माया. आंघोळ कर जरा. हो गुरुदा चला.
चल आपलं.
बंडू, बंडू लय भारी सेंट मारलाय बंडू. चल ना
कुठं?
उसात
ए, अरे मी नाही तसला. अरे काय झाले गावातल्या लोकांना काय माहिती.
चल ना बंडू. ए अरे बंडू.
अरे गबाळ काल पेटावलं, अर्धवटच पेटलंय, इकडचं सगळं तसंच राहिलंय. याला आहे ना आज परत पेटवून देऊ, म्हणजे याचा खात्मा होऊन जाईल.
सरपंच वाचवा हो मला, वाचवा राव.
ए काय झालं तुला वाचवायला? कोणी काय केलं?
अहो सरपंच, बाजारात आहे ना नवीन पोरं पुरी पाठवायचा स्प्रे आलाय.
हं?
हा मी गेलो बाजारात, पण काय झालं माहिती का, पुरी पाठवायच्या ऐवजी आहे ना पोरं पाठवायचा स्प्रे आलाय.
आणि काय झालं मग त्याने?
मी ते स्प्रे मारला तर गावातले सगळे पोरच माझ्या मागे लागलेत.
अरे भांड्या काय बोलतो, असं कुठं होत असतंय का?
हा बघा, हे असं आहे.
बंडू.
बंडू, चला लग्न करायचे
हे बघा,
ए
मला.
मला पण करायचंय.
ए गोळ्या, ए
हे बघा, बघा,
अ सरपंच don't disturb मी, तुम्ही थांबा.
बंडू.
बंडू.
हे बघा, वाचवा राव सरपंच.
ए यार गोळ्या, ए ए डिस्टर्ब आल्या इकडे.
बंडू,
ए करण्या, ए हे बघ इकडे. ए काय चाललंय रे तुमचं?
ओ सरपंच, मला लग्न करायचं सगळं.
हा
मला पण करायचंय.
अरे का का तुम्ही काय येडे आहे का रे?
काय?
काय कुठं स्प्रे मारले कुठं असं होत असं का तवा? हा अरे ते नुसतं फक्त जाहिरातीमध्ये दाखवत्यात, त्या परफ्यूमने ना ते काय काय आहे ना ते मारलं त्यांनी फक्त वास येतोय, हे असं काय होत नसतंय.
अहो सर, अहो सरपंच, हे तुम्हाला कळतंय, मला कळतंय, पण त्या बांड्याला कुठं कळतंय? त्या बांड्याला विचारा, त्यांनी कोणासाठी आणलं होतं ते स्प्रे?
बांड्या कुणासाठी आणलाय रे?
मंदीसाठी.
आहे का? म्हणजे त्या मंदीला स्प्रे मारणार आणि तिला पटवणार, माझ्या बायकोला.
हा
मग मी काय केलं माहिती का, मीच हे सगळा प्लॅन केला आणि त्या दुकानदाराला पण मी सांगितलं याला आहे ना मेलच्या ऐवजी फिमेल स्प्रे दे म्हणून, आणि मीच हे सगळे गावातले पोरं त्याच्या मागे लावले. माझा प्लॅन आहे सगळा.
होय बांड्या, मला माहिती आहे तो काय एवढं काय डोकं चालणार नाही स्प्रे विषयी.
हा.
ही आयडिया कुणाची आहे रे?
तुषार, तुषारने दिली ती आयडिया.
हा तुषारने तुला आयडिया दिली ना?
हा.
तो ते तुषार रस्त्याने चालला. दुसऱ्या इकडे ये रे.
काय हो सरपंच?
अरे तुषार तुला कळायला पाहिजे, कसला स्प्रे मारल्यानंतर काय कुठं पुरे पोर मा पुरी मागे लागत असतात का? त्या बांड्याला काय सांगितलं रे?
अहो, काय सांगाय सांगायचे सरपंच तुम्हाला, जेव्हा बांड्यापाशी बसन ना त्याचा एकच विषय असतो, मांदा मांदा, उठताना बसता झोपताना मांदा. आता काय सांगायची, मांदाचं नाव ऐकून मी फार इकोळलोय, दुसरा काही शब्दच नसतो त्याच्याकडं. त्याच्यामुळे मी वैतागून आहे ना त्याला म्हणलं, हे बघ हे असं असं आहे, करत राह एकदा.
भाऊकी धोका दिला ना म्हणजे मला.
हा मग, आणि जर परत मांदाचं माझ्या पुढे नाव घेतलं तर अजून एकदा धोका देईन तुला सांगतो मी.
अरे बांड्या ते धोक्याचं राहू दे, तुला कळायला पाहिजे कुठं स्प्रे मारून काय पुरी पटत असतात का? हा आणि त्या मंदाचा विषय सोडून दे ना, तू नाच सोडून दे ना. अरे त्याचं लग्न झाले, त्याचा नवरा आहे, तुला कळायला पाहिजे.
मग?
दे इकडे ते स्प्रे.
हा, पैसे दिले त्याला.
अरे पैसे दिल्यात, जा पळ, परत असं करू नको.
महाराज तुम्हाला.
दे फेकून.